हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर हा आहे आपला हा फर्स्ट vlog तुम्ही समजू शकता.
पहिला vlog.
आणि बहुतेक लोक तुम्ही म्हणजे आम्हाला ओळखतातच. प्रियंका तसं व्हिडिओ टाकत असते कायम. बोल प्रियंका.
Kashu's life YouTube चॅनलवरती मी रील्स वगैरे टाकत असते आणि माझ्या बेबीचे व्हिडिओ वगैरे टाकत असते. तर हा व्हिडिओ जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी बघित त्यांनी बघितलंच असेल. तर काही चूक वगैरे झाली तर माफ करून द्या, कारण हा पहिलाच vlog जो आहे तो शूट करत आहोत आम्ही. म्हणजे मिनी vlog मी टाकत असते, मिनी व्लॉगची मला सवय वगैरे आहे, पण जो लॉंग vlog जो आहे तो अचानक असं मनात आले की चला एकदा बनवून बघू लॉंग vlog पण किती जणांना आवडतो वगैरे असं. तर तुम्ही रिस्पॉन्स करा, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की सांगा. तर इथून पुढे लॉंग व्लॉगसुद्धा आपले येतील आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा यूट्यूब चॅनलला. तर आपला सपोर्ट हवा आहे फक्त, कारण न्यू चॅनल आहे आणि मला छान असा रिस्पॉन्स देखील मिळाला आहे. म्हणजे चारशे माझे सबस्क्रायबर आता आत्तापर्यंत कंप्लीट झाले आहे आणि गेल्या फक्त दोन ते तीन महिन्यापासून मी रेग्युलर झालेली आहे यूट्यूबवरती. तर आपल्या सर्वांचा सपोर्ट असू द्या आणि छान छान कमेंट्स वगैरे करत जा. लाईक तर सर्वजण करतातच, तर खूप छान वाटतं आपला सपोर्ट मिळाला तर.
तर मित्रांनो, हा आहे फर्स्ट vlog आणि आजची तारीख आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलची चॅनल तुम्हाला माहितीच असेल की कशाबद्दल आहे, काय व्हिडिओज येतात यावर. प्रियंका ही तसं खूप मेहनत घेते आहे व्हिडिओजसाठी.
ओ बाळा काय
तर मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही तिला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, तुमचे काही विचार आमच्यासोबत शेअर करा. तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील, प्रँक व्हिडिओ हो तुम्ही सगळे शेअर करू शकतात.
ते सुद्धा तुम्ही शेअर करू शकता.
इवन आम्ही आत्ता कालच एक व्हिडिओ अपलोड केला आहे हो देवीचा.
देवीचा मस्त व्हिडिओ शूट केलेला आहे, ज्यांना आवडला त्यांनी लाईक डन करा. काय बाळा
कशू, हे पहा तुम्हाला कशू दाखवतो.
कशू हाय का बेटा, हाय का, हाय हाय हाय.
कशू हाय.
कशूने बघा हे शूजचं जे असतं ना मधलं ते काढून घेतलेलं आहे आणि लाईट वगैरे लावून मागते ती. नवीनच शूज घेतले होते तिच्यासाठी, तर तिने हा पराक्रम चालू केलेला आहे. कशूची थार दाखवा, कशूची थार घेऊन जातात, देऊन टाकायची का आपण?
ही पहा कशूची थार. आण तुझी थार, आण आण इकडे, उचल उचल उचल, दे इकडे,
ती चालवायचं सोडून मित्रांनो डायरेक्ट थार उचलून घेते वरती, बघू शकता आपण. कशी उचलून आण बाळा.
उचल उचल उचल.
तर अशा काही पद्धतीने आपलं
आणि हे पण सांगा की तुम्हाला कशूचे व्हिडिओ कसे वाटतात. मी तिचे व्हिडिओ वगैरे शूट करते, तिच्याशी मी गप्पा वगैरे करते, त्या पण तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि छान छान त्याला लाईक्स वगैरे येतात, तर मला खूप छान वाटतं. तिचे व्हिडिओ मी यासाठी टाकते कारण तिच्या मेमरीज माझ्याकडे कुठेतरी कलेक्ट राहतील, म्हणून मी तिचे व्हिडिओ वगैरे असे शूट करत असते. तर आपल्याला कोणते व्हिडिओ बघायला जास्त छान वाटतं ते आपण कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा ब्लॉग पण कसा वाटला ते पण शेवटी नक्की सांगा. आणि आज पहिलाच ब्लॉग असल्यामुळे आम्हाला दोघांना इतकं सुचत नाही कॅमेरा पुढे नेमकी काय बोलायचं.
काय बोलावं.
तर आपण सपोर्ट करा, आपण क्वेश्चन्स वगैरे करा किंवा आपले विचार मांडा, तर आम्हालाही तुमच्यासोबत बोलायला खूप मजा येईल किंवा आपलंही एंटरटेनमेंट होईल आणि आम्हालाही छान वाटेल, चॅनल पण छान प्रकारे ग्रो होईल. तर सर्वात जास्त जे नवीन मेंबर असतील त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा आणि असाच आपला सो सपोर्ट कायम राहू द्या.
तर मित्रांनो, नक्की तुम्ही कळवा आम्हाला की तुम्हाला हा vlog कसा वाटला. त्यांनी होईल काय की आम्ही अजून जास्त मोटिवेट होऊ आणि आम्ही अजून प्रयत्न करू की डेली लाईफ आम्ही तुम्हाला दाखवू शकू. ठीक आहे. आणि थोडंफार
आणि कोण कोण मिनी ब्लॉग बघतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मिनी ब्लॉग पण जमताय की नाही, कारण खूप लोकांना मिनी ब्लॉग पण आवडत आहे आणि खूप छान लाईक येत आहे आणि शेअर पण करताय लोक व्हिडिओ, तर खूप छान वाटतं. तर आपल्याला हा लॉंग ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण लवकरात लवकर डेली ब्लॉगिंग सुद्धा आपलं चालू होणार आहे. तर जास्तीत जास्त आपण सपोर्ट करा. आणि कसं छोटी असल्यामुळे सगळं काही हँडल करून आम्ही डेली ब्लॉग वगैरे करण्याचा प्रयत्न करू. आणि आता सध्या मिनी ब्लॉग तर आपले चालूच आहे आणि रील्स वगैरे सगळे आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट करा.
थांब थांब हो, आता एक मिनटं थांब तू, मी आलो, एकच मिनटं.
कशी कुठे चालले?
चलो गाईज, तर गाईज तुम्हाला सांगू इच्छितो, सीन असं झालं आहे की आज आहे ना सकाळी एक पार्सल रिसीव झालं आहे आणि जे की आहे अननोन, लाईक फॅमिली आमची आम्हाला पार्सल पाठवते रँडमली, पण ते आम्हाला आधी इन्फॉर्म करता की आम्ही पार्सल पाठवलं आहे, पण ह्यावेळेस काही कोणाचा मला कॉल किंवा मेसेज काही आलेला नाही आहे. आणि अजूनपर्यंत ते प्रियंकाला किंवा कशोला कोणाला माहीत नाही आहे की घरात पार्सल आलं आहे. थांबा, आपण ते पार्सल काढूया.
सरप्राईज!
काय
हे आहे एक पार्सल रिसीव्ह झालं आहे बेसिकली, पण हे कोणी पाठवलं आहे, यात काय आहे हे आपल्याला काहीच माहिती नाही, नाही माहिती आपल्याला. हे आपल्याला चेक करायचं आहे.
हे आणि केव्हा आलं?
हे सकाळी आलं.
नाव वगैरे
चला तर मित्रांनो, आपण आता हे पार्सल अनबॉक्स करू आणि let's फाइंड आउट.
तुम्ही ऑर्डर केलं?
नाही, मी नाही ऑर्डर केलं ते, ते माहीत नाही ॲक्च्युली, unknownparcle आहे.
कशाने ऑर्डर केलं का? हो, तू ऑर्डर केलं?
चला तर मित्रांनो, पार्सल या ठिकाणी आपण आणलेलं आहे.
कशा इथे बस, आपण हे अनबॉक्स करू.
तुम्हाला स्टोरी ते ह्याची सांगितली काय होती काय नाही. तर आता हे आपण अनबॉक्स करू आणि बघूया काय आहे त्यात. हळूहळू
काय काय
हळू.
कशासाठी आहे? टेन
अरे बापरे,
कलर. कशू काय आहे?
कशू काय आहे कशू?
वाव, किती छान आहे. कशूसाठी बघ आता होम तयार होणार आहे.
दाखव दाखव, मॅन्युअल दाखव. ओके, तो हे अशा काही प्रकारे यांनी हे मॅन्युअल दिलेलं आहे.
कशूसाठी काय आहे? कशू आवडले तुला? बापरे, लिटल होम.
यामध्ये सगळे स्टेप्स दिलेले आहेत कसं आपण हे कनेक्ट करू शकतो.
कशूचं लिटल होम रेडी होणार आहे आता. बापरे बापरे बापरे, कशूचं लिटल होम रेडी होत आहे. हे पार्सल घरच्यांनीच कोणीतरी पाठवलेले.
हो, पण इश्यू हा आहे की अजून आपल्याला कळवण्यात नाही आलेलं आहे कोणी पाठवलं आहे.
कोणी पाठवलं?
नाही तर युजली काय होतं ना की आम्हाला, हो आम्हाला भरपूर पार्सल रिसीव्ह होतात फॅमिलीकडनं, पण ते आम्हाला आधी सांगून देतात.
आधी फोन येऊन जातो. मला पण नाही सांगितलं का?
नाही, मला पण काही मेसेज वगैरे काहीच नाही आलं. तर बघूया आपण आता हे असेंबल करू.
चलो अब हम ये रेडी करते हैं. कशू
बघा कशू किती खुश झाली आहे.
कशू खूप खुश झाली बघ.
कशू खूप एक्साइटेड आहे.
काय करायचं बाळा?
कशू,
काय करायचं याचो?
कोणाचं घर आहे हे?
कोणाचं होम आलं हे? छोटे छोटे होम बनवायचे आपल्याला कशूसाठी.
कशू.
होम आहे. कशू आता होम मध्ये बसणार आहे. कशू आमच्या घरात होती म्हणजे आता तू हे छोटे छोटे होम मध्ये बस. तुझे सेपरेट होम रेडी होणार आहे आता.
<laughs> तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशू किती खुश आहे.
हे तर खूप छान, म्हणजे आपला पहिला ब्लॉग आणि तुम्ही मला सरप्राईज करून टाकला.
हो, ॲक्च्युली मी तर नाही केलं आहे, मी अजून मी पण सरप्राईज आहे कोणी पाठवलं आहे.
अच्छा, हा कोणी पाठवले?
हो, कारण हे कसं हे कसं ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हे ऑर्डर ॲक्च्युली प्रीपेड होतं.
आणि कशूला पण हे येतच
ठीक आहे, त्यावर फक्त आपला ॲड्रेस होता, माझा नंबर होता आणि मी ते पार्सल मी रिसीव्ह करून घेतलं.
रेडी करते.
तर आपण ह्याला असेंबल करू.
मी करते, मला सांगा.
हो थांब कशू. हां हे बघा, आत्ता वाजले आहे काही पावणे अकरा. काय करते प्रियंका तू हे?
काय मला तर मला तर काही सुचत नाही.
तुला सुचणार पण नाही. चला तर मित्रांनो, मी एक काम करतो, प्रियंका असंच खूप टाईम लावून टाकेल, त्यापेक्षा मी पटकन हे असेंबल करून तुम्हाला लगेच दाखवतो.
मलाच करावं लागेल.
थ्री टू वन. तर हे पहा ठिकाणी, हे बघा गाईज, या ठिकाणी हे असं काही हाऊस बनलेलं आहे, तुम्ही बघू शकताच गाईज.
हो कोणाचा हाऊस तयार झाला?
कशूला हे खूप आवडतं आहे. हे बघा, मी तुम्हाला थोडासा थ्री सिक्स्टी देण्याचा प्रयत्न करतो. हे असं काही आहे.
जा कशू, मध्ये जाते का? जा
जा मध्ये जा, जा, वाव, जा खाली वाग, खाली वाग, ते वरती पकड फ्लॅप, जा मध्ये, आतमध्ये जा कशू.
मध्ये जा, आतमध्ये जा ना, जा आतमध्ये जा. अरे तुझं हाऊस ते घाबरते का?
तर मित्रांनो, फर्स्ट टाइम असल्यामुळे ती थोडं घाबरते.
कशू घाबरते,
घाबरू नको कशू, जा मध्ये जा, जा आतमध्ये जा, फोल्ड करून दे, जा.
घाबरते असं बाबू.
कशूचा हाऊस आहे ना, जा
एक मिनिट बाळा, कशू बाळा, त्यासोबत नको थोडं आतमध्ये जा बेटा.
मध्ये जा, मध्ये जा, नको नको कशू, जा बशा मध्ये बशा जा.
हो किती छान हाऊस, किती छान हाऊस आहे कशूचं. थार देऊ का तुझ्याकडे? तर मोदक कर, मोदक बनव मम्मासाठी, पकड इकडनं जा.
तर मित्रांनो, थोडासा आतला व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
कशूला त्यामध्ये इकडे होण्याची गरज नाही मित्रांनो, आपण डायरेक्ट हाऊसच इकडे तिकडे करू शकतो.
<laughs>
मी येऊ तुझ्या? ए मी चहा प्यायला येऊ का? मी पाहुणे भरून येऊ का कशू? मला चहा दे ना कशू, चहा बनवून दे ना मला, चहा बनव पटकन मम्मासाठी, चहा बनव. वरती भांडे आहे का? किती गोड.
कशू
ओ काय अगं मम्माला चहा बनव, मम्माला चहा बनव ना,
तुझ्या घरात गेली का तू? आम्हाला पण येऊ दे ना मध्ये.
पिझ्झा बनव मम्मासाठी, पिझ्झा पिझ्झा बनव.
ए बेटा, पिझ्झा बनवते का तू?
पडली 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 पडली. नवीन नवीन घाबरते.
हम्म.
छान छान आहे. तुला आवडलं का घर?
कशूचं घर किती मस्त आहे.
किती छान घर आहे कशूचं. हो झोपून गेली का तू? अरे पाहुण्यांसाठी चहा नाही बनवला, कशू घराची पार्टी तर दे तू. हा छान छान आहे. अशी अशी झोप येते तुला, न्यू न्यू घरामध्ये अशी झोप येते तुला. कशूच्या आता सेपरेट होम होऊन गेला गो.
<laughs>
अच्छा ओ इथे रांगोळी काढायची घराच्या समोर, छान छान रांगोळी काढायची, इथे लाइटिंग लावायची असते घराला.
दादा आम्हाला मध्ये येऊ दे.
न्यू न्यू होम आहे ना तुझं, आपण लाइटिंग लावू, आपण लाइटिंग लावायची का?
अरे उचलू नको, घर नको उचलू.
काय काय कोण आलं? चिव चिवचं चित्र आहे बघ तिथे. हो हो लाईट लावा लागेल का होम मध्ये आपल्याला? लाईट लावा लागेल. पप्पा एक लाईट पण लावून द्या बरं का,
हो हो, आतमध्ये लाइटिंग वगैरे सगळं करू.
सांगितलं त्यांनी. हो
लाइटिंग लावायची ना कशूसाठी?
तिथे पण लावायचं का?
चल इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बरं तिथे पण लाईट लावायचं. कशू ओ बेटा काय करायचं? असं असं इतकं आवडतंय तुला? ओ बेटा ओ काय? आणि मग मला तर इथून घुसता पण येणार, इतकं छोटासा दरवाजा आहे, मम्मा कशा आत येईल?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशू किती प्रमाणात खुश झाली आहे आणि तिला तिचं नवीन घर खूप आवडलं आहे.
ओ
छान छान आहे कशू, छान छान आहे, छान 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 छान.
छान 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 छान. असं. आणि आता तू बाहेर नाही येणार का? कशी तिथे जुजू कर तू, तिथे जुजू कर तू, तिथे जुजू कर. असं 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 डान्स पण करते मित्रांनो, कशू बघू शकता आपण.
हम्म.
इतकी खुश झाली कशू, इतकी खुश झाली कशू.
<laughs> तर मित्रांनो तुम्ही कमेंट करा, तुम्हीही सांगा तुम्हाला कसं वाटलं हे हाऊस,
मग किती कशू छोटेसे घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा ना.
छोटंसं घर. <laughs>
कशू छोटे छोटे होम आहे ना तुझं,
या ठिकाणी त्यांनी आपल्याला एक मॅन्युअल दिलेलं, जसं की मी तुम्हाला आधी दाखवलं होतं. तर हे काही असे स्टेप्स होते.
त्याप्रमाणे आपण हे सगळं केलेलं आहे.
आत्ता आम्ही तेच असेंबल केलं, step one, step two, step three प्रमाणे. हे असं काही प्रोडक्ट आहे त्यांचं. कशू
छान वाटतं ना, पण अशी वेगळीच काहीतरी फिलिंग येते खूप.
हो, हाऊस तर खूप छान आहे, बेबीजसाठी छान आहे, म्हणजे ते त्यांना अट्रॅक्ट करतं.
छोट्या बेबीसाठी म्हणजे खूप छान आहे. हो आणि खेळते पण कसं असं वाटतंय मला घरी जाऊन पूर्ण घरामध्ये फिरेल, कारण इझिली असं उचलून येते.
हम्म, कारण ते लाईट वेट असल्यामुळे ते इथे इझिली उचलू शकते वरती. कशू तुझी थारमध्ये घेऊन जा, जा.
कशू थारमध्ये नाही बाळा तुझी. कशू, हे कशू तुझी थारमध्ये घेऊन जा.
कशू तर तुझे सगळे प्रोडक्ट दाखव. हे कशूचं टॉय, हे कशू छोटी होती ना तेव्हा चालण्यासाठी आणलं होतं, पण हे टॉय आणलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी कशू तिची तिची चालायला लागली होती, म्हणून ते एकदम न्यू तसंच पडलेलं आहे,
हे पहा कशूचे टॉय बघा, लगेच चालायला लागली होती हे आणल्यानंतर. हे बघा
न्यू आहे ते.
कशूकडे भरपूर टॉयज आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी ठेवले आहेत. हा तिचा एक एलिफंटू आहे. बस एलिफंटूवर बस कशू.
का पण कशू जास्त टॉय वगैरे नाही खेळत, तिला किचनचे भांडे वगैरे लागतात म्हणून भांडेच खेळत.
हो, आता सध्या तर ती थोडे दिवस घरमध्ये खेळेल.
कशू तुला आवडतंय?
वाव कशू,
मियाव.
वाव वाव, आतमधून तर किती छान दिसतं कशूचं घर.
आतमधून दाखव.
हे बघा आतमधून काही अशा प्रमाणे दिसतंय. तुम्ही बघू शकता मित्रांनो कशी बसली आहे कशू.
हाय कर बाळा.
हाय कर कशू, हाय हाय. हे बघा मित्रांनो, ही फ्रेम किती छान दिसते. या ठिकाणी कशूचा फ्रॉकही मॅच झालेला आहे, आतमध्ये pink pink.
Baby pink, baby girl, ए क्युटी. कशू घरामध्येच एन्जॉय करते आता तर.
आता ती या टॉयज सोबत काही जास्त खेळणार नाही, थोडे दिवस आता ती घरामध्येच खेळेल.
कशू तिथे बसून उद्या जेवण करशील का तू? हा, डाळ भाता खाशील का तिथे बसून?
कशू
तिला खूप आवडते, त्यामुळे ती बाहेर मध्येच जाते.
हो.
बाहेरून पण मस्त लुक आहे, ज्याला ऑर्डर करायचं असेल ते ऑर्डर पण करू शकता, बेबीसाठी मस्त आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला हवं असेल तर मी हे प्रोडक्ट शोधतो आणि याचा लिंक प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. मी तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देईल, तुम्हाला कोणाला हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
नो कशू असं का चिव चिव वे, ते बघ तिथे चिव चिवचं चित्र आहे ना, म्हणून मम्मा गाणं म्हणते.
दाणे खा
ते बघ तिथे चिव चिवचं चित्र आहे तुझ्या होमवरती.
करून दाखव, चल चू चू करून दाखव.
इकडे बघ, नोजी दाखव तुझी कशू.
हे कशू,
तिला इतकी मजा येते, ती बाहेर येऊन परत मध्ये जाण्याचा प्रयत्न करते.
हम्म
गेली मध्ये, पहिले घाबरत होती बरं का.
हो,
ते दाखव, टंग पण दाखवते तू.
टंग टंग टंग.
इतकी मजा येते तुला, असं नको करू पटकन.
उठा उठा पटकन उठा. नोजी करून दाखवा तुमची नोजी. ओ very good very good. Sorry म्हणा आता पप्पांना, सॉरी म्हणा.
इतकी भारी बोलत
कशू
शाळेने बोलत बाळा तू. लावून देऊ का लाईट?
लाईट लावून द्या. हे तिचं लाईट आहे मित्रांनो.
हे कोणाच्या शूजचं काढलं तू?
हे बेसिकली तिला आम्ही शूज घेतलेले आणि त्या शूजमधून तिने काढून घेतलं हे लाईट.
तुझ्या शूजचं काढलं ना तू? बटन दाबायचं पण शिकून गेली.
हो
आधी तो लाईट बंद झाला का तिला यायचं नाही प्रेस करायला, आणि आता ती करते.
हम्म.
अरे बापरे, असं नागरी.
अरे फेकू नाही असं कशू. चला जा घरात जा, तुझ्या न्यू होममध्ये जा. कशू कशू नो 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 बेटा नो, तसं नको करू. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवलं प्रोडक्ट, आपण अनबॉक्स केलं आणि असेंबलही केलं. तुम्ही बघितलं कसं होतं कसं नाही. कशूला ते खूप आवडलं, तिने खूप एन्जॉयही देखील केलं. तर तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं काय नाही प्रोडक्टबद्दल पण आणि इवन आमच्या ब्लॉगबद्दल पण. सो बेसिकली हा आमचा पहिला vlog होता, ठीक आहे, म्हणजे आहे.
काही चुका वगैरे झाल्या असतील तर माफ करा.
आणि हो, आम्ही बेसिकली नवीनच आहे, आम्ही नवीन नवीन आता ब्लॉगिंग स्टार्ट करतोय, ते तुम्हाला कळतच असेल.
आणि आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ज्याला कमेंट नसेल करायचे त्याने सुद्धा कमेंट करा आणि चांगल्या कमेंट करा, जेणेकरून आम्ही मोटिवेट होणे. काही चुका झाल्या असतील तर त्या सुद्धा आपण सांगा. आणि नक्की आपला रिस्पॉन्स आल्यावर आम्ही नक्की डेली ब्लॉगिंग जे आहे ते आपली लॉंग व्हिडिओची चालू करणार आहोत. आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, कारण हे नवीन यूट्यूब चॅनल आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब देखील करा. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक डन करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.
चला guys, thank you and bye, see you all.